हाय फ्रेंड्स, तुम्हालाही तुमच्या घराचं इंटेरियर डिझायनिंग करायचं आहे, पण इंटेरियर डिझायनिंगचा खर्च नको आहे, तर आजचा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला AI वापरून इंटेरियर डिझायनिंग फ्रीमध्ये कसं करायचं ते सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात.
गुगलवरती आपल्याला आता इथं टाईप करायचं आहे AI room planner. पहिल्या लिंकवरती आपण क्लिक करणार आहोत. होम पेजवरती तुम्हाला इथे गेट स्टार्टेड असं बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. तिथे तुम्ही पाहाल की दोन बॉक्स आहेत. पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला ज्या ठिकाणाचं इंटेरियर डिझाईन करायचं आहे ती इमेज अपलोड करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये आपल्याला रिझल्ट पाहायला मिळेल. ओके, खाली तुम्हाला दोन ऑप्शन्स दिसतील, रूम आणि रूम स्टाईल. यामध्ये तुम्ही किचन निवडायचं आहे, त्यानंतर आपल्याला हवी ती स्टाईल निवडायची आहे आणि मग रेंडरवरती क्लिक करणार आहोत आपण. काही सेकंदातच रिडिझाईन केलेली इमेज तयार होईल आणि हे पहा आधीचा आणि नंतरचा रिझल्ट छान दिसतोय ना? हो, खूपच छान आहे. चला, आणि त्यानंतर बघा हा रिझल्ट किती सुंदर आहे. जर तुम्हाला आवडलं नाही तर तुम्ही स्टाईल बदलून कितीही वेळा रिट्राय करू शकता, इमेज जनरेट करू शकता. मी हे टूल अनेकदा वापरलं आहे, तुम्हीही वापरून पाहू शकता.
अशाच प्रकारे सेम स्टेप्स वापरून मी बेडरूम देखील डिझाईन केलेली आहे. तुम्ही पाहू शकता याचा देखील रिझल्ट खूप सुंदर आहे.
तर आज एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.